बीड हादरले, प्रेमाचा ट्रँगल, एकीने काढला दुसरीचा काटा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. मैत्रिणींमध्ये बॉयफ्रेंडवरून वाद झाला. यातूनच संतापलेल्या एका मैत्रिणीने आपल्या मुलाच्या मदतीने होमगार्ड असलेल्या महिलेचा गळा दाबला. त्यानंतर मृतदेह बीड शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर बाहेर नेऊन नाल्यात फेकला. हा प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आला. ही घटना बीड शहरातील अंबिका चौक परिसरात घडली असून पोलिसांनी मैत्रिणींसह चौघांना ताब्यात घेतलेले आहे. लुखामसला तालुका गेवराई येथील अयोध्या राहुल वरवटे असे मयत महिलेचे नाव आहे. अयोध्येचे पती राहुल हे चार वर्षापूर्वी अपघातात मयत झाले. त्यांना तीन वर्षांची ईश्वरी नावाची मुलगी असून ती सासूकडे गावी असते. अयोध्या या होमगार्ड म्हणून काही महिन्यांपूर्वी भरती झाल्या होत्या. त्या बीड शहरातील अंबिका चौक परिसरात राहून पोलीस भरतीचीही तयारी करत होत्या. फरताडे नावाची त्यांची मैत्रीण होती. फरताडे आणि राठोड नामक मुलाचे प्रेम प्रकरण सुरू होते. काही कालावधीने अयोध्याची ओळख राठोड सोबत झाली. राठोडने फरताडेला दूर करत अयोध्येला जवळ केले. हाच राग फरताडेच्या डोक्यात होता. दोन दिवसांपूर्वी तिने अयोध्येला घरी बोलावले. फरताडेने तिच्या मुलाच्या मदतीने तिचा गळा दाबून खून केला. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.